हाय, मी R J fashion designer Rupali Pune. जसं की मैत्रिणींनो, आपल्या ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये आज आपण फोर टक्स कटिंगचं सेकंड पार्ट बघणार आहोत. काल आपला फ्रंट पार्ट स्लीव्स हा रेडी झालेला आहे. आज आपण बॅक पार्ट हातशिलाईची पट्टी गळ्याला आणि पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. चला तर मैत्रिणी, बघूया आज आपण सेकंड पार्ट ब्लाऊजचा. तर मैत्रिणींनो, आपला हा फोर टक्सचा फ्रंट पार्ट झालेला आहे. आता आपण आज बॅक पार्ट शिकणार आहोत. तर हा आपला आपला फ्रंट भाग झालेला आहे रेडी. आता आपण बॅक पार्ट रेडी करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला गळ्याला हातशिलाईची पट्टी सोबत लावायला जमते. बरोबर, हा बॅक पार्ट आहे आपला. बॅक पार्टमध्ये आपण इथून साडेचारवरती टक्स आणि उंची पण पाच इंचावरती असा टक्स टाकून घेणार आहे, अर्ध्या इंचाचा. बरोबर, हा टक्स दुसऱ्या साईडला सेम होण्यासाठी आपल्याला काय करायचं, याला असं फोल्ड करायचं आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. हे फोल्ड केल्यानंतर बरोबर तुमचा टक्स पॉईंट जो आहे तो दोन्ही सेम असा प्रेस केल्यानंतर इकडे उमटतो. मग ह्याला पण तुम्ही थोडंसं लाईन डार्क करून घेतलं तरी चालेल अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने नेहमी आपल्याला काय करायचं, जो पार्ट आपला थोडासा खराब झालेला असतो चॉक मार्किंगने, तो पार्ट नेहमी आपल्याला आतमधल्या स्टिचिंगला पाठवायचा आहे. कारण ह्या कापडचं टू बाय टूचं कॉटन दोन्ही साईडने सेम असतं. मग जी साईड आपली खराब झालेली ती साईड जी आहे आपल्याला आपल्याला नेहमी आतमधल्या स्टिचिंगकडे घालायचं आहे पार्ट तो. तर आपण ह्या साईडने आता टक्स मारून घेणार आहे. टक्स घेताना बरोबर फोल्ड करून आपण अर्ध्या इंचावरती टक्स घेणार आहोत. अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचं आपल्याला. टक्स घेताना आपल्याला प्रॉपर स्लिम एकदम ही जी रेष आहे ती एकदम स्लिम जायला पाहिजे, जेणेकरून काही जणांचं काय होतं इथून येतात आणि एकदम असं काढतात. तर एकदम असं काढल्यानंतर काय होतं, जो आपला हा ब्लाऊजचा पार्ट आहे इथं फुली तयार होते, असं फुल तयार होतं, व्यवस्थित होत नाही. जसं की आता आपण स्लिमनेसने जर मारलं तर इथं कुठल्याही प्रकारचे फुल किंवा म्हणजे घ घडी पडल्यासारखं प्रेस केल्यागत होत नाही. जसं की आपल्याला म्हणजे घोळ आल्यासारखं वाटतं. जर आता आपण परफेक्ट फिनिशिंग जर मारलं तर इथं आपल्याला कुठल्याच प्रकारचा घोळ दिसणार नाहीये. अशा पद्धतीने एकदम स्लिमनेसनी आपल्याला प्रत्येक वेळी टक्स मारायचे. दुसराही टक्स आपण मारून घेणार आहे. फोल्ड करतो. आता आपण बरोबर ह्याच्यावरती दाब शिलाई घेतोय. दाब शिलाई घेताना आपल्याला काय करायचं, आतमधला जो कापड आहे हा तो आतमध्ये असं या साईडला, ज्या साईडला आपण दाब शिलाई घेणार आहे त्या साईडला बरोबर फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली दाब शिलाई झाल्यानंतर आता आपण आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. फोल्ड करताना आपल्याला काय करायचे, बरेच जण असं प्रॉपर फोल्ड करत नाहीत व्यवस्थित, तर हा पार्ट जो आहे आपला हातशिलाईच्या पट्टीचा तो मागून दिसून येतो, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. तर आपल्याला काय करायचं, एक पॉईंट बरोबर पुढे सरकून असं फोल्ड पट्टीला आतमध्ये जास्त खेचायचे, एक पॉईंट तुमचा बॅक साईडचं कापड असं दिसलं पाहिजे. आणि पाच नंबर शिलाई आपण मारून घेणार आहे.
अशा पद्धतीने. त्याच्यामुळे मग तुम्हाला बॅक साईडला तुमची हातशिलाईची पट्टी लावलेली बिलकुल दिसणार नाही. अशा पद्धतीने एक पॉईंट कापड आपल्याला थोडंसं पुढे सरकून घ्यायचं आहे. हा आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण शोल्डर जॉईंट करून मग हातशिलाईची पट्टी लावणार. फर्स्ट ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये आपण हातशिलाईची पट्टी कशी लावायची हे शिकणार आहोत. नेक्स्टमध्ये गोट पायपिंग कशी करायची ते शिकणार आहोत. तर आता आपण शोल्डर जॉईंट करून घेऊया. शोल्डर जॉईंट करताना बरोबर आपल्याला अर्धा अर्धा इंच पकडायचं आहे अशा पद्धतीने. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण क्रॉस पट्टीला इथं कटिंग क्रॉस कटिंग केल्यामुळं बरेच जणांना वाटतं की ब्लाऊजची हाईट अशी अशी ठेवून बघतात आणि कमी पडले असं वाटतं. तर तसं नाही करायचं. आपल्याला बरोबर काय करायचं, शोल्डरला धरायचं आहे आणि आपला जो टक्स पॉईंट आहे तिथून हे खेचून बघायचं आपली हाईट बरोबर आहे का, तर नक्कीच बरोबर असते. बऱ्याच वेळा हे आपण क्रॉस पॉईंट किंवा इकडनं कटिंग केल्यामुळं हा पार्ट असं वाटतं की इथं कमी पडला, पण हा असा अर्धा इंच क्रॉसमध्ये वरती आलेला असतो. तर आपल्याला तसं घाबरायचं नाही. आपलं बरोबर टक्स पॉईंटपासून ही हाईट जी आहे ती बरोबर आहे का चेक करून घ्यायची. ऑलमोस्ट नाईन्टी नाईन पर्सेंट बरोबरच असायला पाहिजे, पण तरी काही चूक झाली असल्यास काही प्रॉब्लेम होत नाही. अर्धा इंच खालीवर झालं तर काही प्रॉब्लेम होत नाही पुढच्या पार्टमध्ये. आता आपण शोल्डर जॉईंट करून घेणार आहे. शोल्डर जॉईंट करताना बरोबर सरळ रेषेमध्ये शोल्डर जॉईन करायचे. कोणी कोणी खाली वर तिरकं जॉईन करते, तसं करायचं नाहीये. आणि असं आपल्याला दीड पॉईंट ते दोन पॉईंट असं कटिंग करून टाकायचं. एक्स्ट्रा मार्जिन त्याच्यामध्ये गळ्यामध्ये ठेवायचं नाही. दोन्ही साईडचे शोल्डर आता आपण जॉईन करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपल्याला बरोबर इक्वल इक्वल मार्जिन करून अशा पद्धतीने स्टिचिंग मार्जिन जे आहे आपलं परफेक्ट ते परफेक्ट राहून द्यायचं आहे. आता आपण हातशिलाईची पट्टी बसवून घेणार आहोत. हा आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जोडून झालेला आहे. आता जे आपल्या ह्या हातशिलाईच्या किंवा पायपिंगच्या पट्ट्या आहेत ह्या आपण जॉईंट करून घेणार आहे. जॉईंट करून घेताना आपण सरळ कटिंगमध्येच ठेवलेले आहेत. बऱ्याच जणांना क्रॉस कटिंग जोडायला जमत नाही, त्याच्यामुळे आपण सरळ कटिंगमध्येच कटून, कापड क्रॉसमध्येच आहे पण स्टार्टिंग जे आहे ते सरळ सेम कटिंगमध्येच ठेवलेलं आहे आपण. याला दाबशिलाई मारून नाही घ्यायची. बरेच जण दाबशिलाई मारल्यानंतर प्रॉपर फिनिशिंग येत नाही, त्याच्यामुळं नॉर्मल स्टिच करून आपल्याला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या पट्ट्या आपल्या एक साईडला हे करून जॉईंट करून घ्यायच्या.
ही झाली आपली हातशिलाईची पट्टी. आता आपण लावून घेणार आहोत. गळा तुमचा परफेक्ट फिनिशिंग आहे का चेक करायचं. कधी कधी काय होतं तुमच्याकडनं जास्त फोल्डिंगमध्ये ह्याच्यामध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही दोन पॉईंटमध्ये असा शेप व्यवस्थित देऊ शकता. आता आपला गळा बरोबर आहे, आपण शेप देणार नाहीये. जर कोणाला थोडासा डीप गळा असा खोल करायचा असेल तर तो करू शकतो. अशा पद्धतीने हे आपली हातशिलाईची जी पट्टी आहे ते आपण अशी डबल फोल्ड करून बरोबर असे स्टार्टिंगला थोडंसं फोल्ड करून दोन पॉईंट अशी लावून घेणार आहोत. शिलाई मारताना बरोबर आपल्याला हातशिलाईच्या पट्टीच्या मधोमध मारायचे, इकडे दोन पॉईंट इकडे दोन पॉईंट बरोबर राहिलं पाहिजे, जेणेकरून फोल्ड व्हायला तुम्हाला त्रास होणार नाही. गळ्याच्या राऊंडला बरोबर हळूहळू असं राऊंड करून घ्यायचे, खूप प्रेस नाही करायचे क्रॉस पट्टी आपल्याला, दमाने सफिशियंट लावून घ्यायची, म्हणजे तुमचं हातशिलाईची पट्टी जी आहे ते एकदम गोल राऊंडमध्ये परफेक्ट बसेल. फोल्ड कर. लास्टला बरोबर आपल्याला परत दोन पॉईंट फोल्ड करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्या हातशिलाईची पट्टी बसून झाली. आता आपण हे जे एक्स्ट्रा मार्जिन आहे, एक्स्ट्रा कापड आहे, त्याला थोडंसं कट करून टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला दाबशिलाई दाबशिलाई मारून जेव्हा आपण आतमध्ये फोल्ड करणार आहे त्यावेळेस हे कापड असं बाहेर नाही दिसलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, टू पॉईंटवरून त्याला बरोबर असं कटिंग करून टाकणार आहे फिनिशिंगमध्ये. अशा पद्धतीने हे कटिंग केल्यानंतर आपण दाबशिलाई मारली आणि आतमध्ये फोल्ड केलं तर तुमचं ते कापड बाहेर दिसत नाही. त्याच्यामुळं बरोबर आपल्याला काय करायचं, दोन पॉईंटवरून कटिंग करून घ्यायचं. आता आपण सगळं ऑल ओव्हर कटिंग करून घेणार आणि त्याच्यानंतर दाबशिलाई मारणार आहे. फोल्ड. अशा पद्धतीने आपलं आता कटिंग करून झालंय. आता आपण दाबशिलाई मारणार आहोत याच्यावर. दाबशिलाई म्हटलं की आतलं जे कापड असतं आपलं ते बरोबर पुढच्या साईडला, म्हणजे दाब ज्या साईडला आपण देणार त्या साईडला बरोबर असलं पाहिजे, असं आतमध्ये गेलं नाही पाहिजे. आतमध्ये गेले तर तुमची दाबशिलाई कम म्हणजे परफेक्ट बसत नाही. तर बरोबर दाबशिलाईचं कापड बाहेर आणि वरतून असं प्रेस करून दाबशिलाई द्यायची आपल्याला. बरोबर अशी वन पॉईंटवरून आपल्याला बरोबर अशी छान पद्धतीने दाबशिलाई मारून घ्यायची आहे. दोराला काय झालं काय माहित.
अशा पद्धतीने आपली ही दाबशिलाई आता मारून झाली. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्याला फिनिशिंग आलेले. आता आपल्याला याला बरोबर असं फोल्ड करून घ्यायचं आहे ऑल ओव्हर. आणि पाच नंबरची शिलाई मधनं मारून घ्यायची आपल्याला, जेणेकरून आपण नंतर हात शिलाई केल्यानंतर ती काढून टाकू शकतो मोठी शिलाई. अशा पद्धतीने याला पण हात शिलाईच्या पट्टीला पण आपल्याला एक पॉईंट असं बरोबर आतमध्ये तुमच्या पट्टी अशी फोल्ड झाली पाहिजे. तुम्ही कधी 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 काय करता, दमाने धरत नाही, व्यवस्थित धरत नाही, प्लेन करत नाही, मग ती पट्टी अशी बाहेर दिसते. तर आपल्याला काय करायचं, बरोबर एक पॉईंट असं कापड दिसलं पाहिजे पुढे मायक्रो लेवलला, आणि मग तुमची पट्टी अशी परफेक्ट फिनिशिंगनी दिसून येते अशा पद्धतीने. तर आता आपण बरोबर पाच नंबरची शिलाई याला मारून घेणार आहोत. पाच नंबर शिलाई बरोबर मध्य सेंटरला मारायची आपल्याला. अशा पद्धतीने आपली बरोबर दाब शिलाई आणि हात शिलाईची पट्टीची शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट फिनिशिंग आहे. अशा पद्धतीने आपली हात शिलाईची पट्टी एकदम परफेक्ट बसवून झालेली आहे. ना तुमचा पार्ट उलटा पडतोय ना काय होतंय, बरोबर परफेक्ट फिनिशिंगनी झाली. आपण नंतर ही शिलाई काढून हात शिलाई करून टाकण्यात आला. तर अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जॉईन करून झाला. तर आपण काय काय चेक करणार आहे, आपला बॅक पार्ट आणि हा मुंडाचा भाग हा परफेक्ट फिनिशिंगमध्ये आहे का हे चेक करणार आहे पहिला. तर आपला इथे दोन मायक्रो लेवलचा थोडासा अंतर आलेलं आहे, तर ते आपण बरोबर कटिंग करून टाकणार आहेत. त्याच्यामुळं तुमच्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होऊन जातं, खालीवर होऊन जातं. सहसा हा पॉईंट व्हायला नाही पाहिजे, पण कधी कधी होतं आपल्याकडनं दोन पॉईंट कमी जास्त स्टिचिंगमध्ये पकडलं तर हा पॉईंट दिसून येतो. तसंच आपण दुसऱ्या साईडचा पण हा कमरेचा भाग कमरेला बरोबर असं बघणार आहोत, मुंड्याचा भाग कमी जास्त आहे का, जर असेल तर तो थोडासा जो आहे तो क शेपमध्ये कटिंग करून घेणार आहे, जेणेकरून तुमचे स्लीव्ज लावल्यानंतर बऱ्याच वेळा ही फिटिंगचा जो भाग असतो तो बरोबर काय होतो, कमी जास्त होतो आणि तुमचं फिटिंग चुकतं. तर आता आपण स्लीव्ज लावून घेणार आहोत. स्लीव्ज लावताना आपल्याला काय चेक करायचं पहिल्यांदा, पहिल्यांदा आपण फ्रंट साईडकडून बॅक साईडकडे जातो आणि दुसऱ्या साईडला बॅक साईडकडून फ्रंट साईडकडे स्लीव्ज लावायला येतो. बरेच जण काय करतात, स्लीव्ज उलटी पकडतात, तर आपल्याला स्लीव्ज उलटी पकडायची नाही. तर आता आपण स्लीव्ज लावून घेणार. आपलं बॅक आणि फ्रंट जॉईन झाले, हात शिलाईची पट्टी लावून झालेली आहे. आता आपण काय करणार, स्लीव्ज लावणार. स्लीव्ज लावण्या अगोदर तुम्ही जेव्हा नवीन स्टुडंट असता तेव्हा चेक करायचे की आपली स्लीव्ज बरोबर येते का. तर स्लीव्ज पकडताना एकदम परफेक्ट अशी सफिशियंटली पकडायची आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमची स्लीव्ज परफेक्ट आहे की नाही आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वाटतं इथे थोडंसं अर्धा इंच कमी राहते, तर ह्याला जर आपण थोडंसं असं प्रेस केलं तरी ते आपले स्लीव्ज एकदम परफेक्ट होऊन जाते. तर आता आपण स्लीव्ज लावणार आहे. स्लीव्ज लावताना पण बरोबर आपलं जे अर्धा इंच मार्जिन आहे ते आपण पकडणार आहे. हळूहळू बरोबर पहिल्यांदाच आपल्याला परफेक्ट स्लीव्ज लावून घ्यायची आहे. बरेच जण काय करतात, पहिल्यांदा थोडंसं पकडतात आणि नेक्स्ट टाइमला आतमध्ये थोडंसं ट्राय करतात की आतमधून जास्त मार्जिन पकडलं जाईल, पण त्यावेळेस काय होतं, घोळ येऊन जातो तुमच्या स्लीव्जमध्ये आणि स्लीव्ज परफेक्ट होत नाही. त्याच्यामुळे स्टार्टिंगलाच तुमचं मार्जिन जे आहे ते एकदम परफेक्ट पकडायचं आहे तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला फर्स्ट स्टिचिंग झालेलं आहे, आपण सेकंड पण करून घेणार आहे. अशा पद्धतीने हे आपले स्लीव्ज लावून झाल्यानंतर आता आपण लगेच एक साईडचं अंडरलॉक करून घेणार आहे, फिटिंग चेक करून घेणार आहे. हे आपलं पार्ट बरोबर आहे का चेक करणार आहे. तर आपलं पार्ट थोडंसं खालीवर वाटतं, तर एक साईड आपलं कमी जास्त मार्किंग झालेलं आहे पकडण्यामध्ये, तर आपण ते थोडंसं स्टिच करून घेणार आहे. बरोबर आपल्याला हे दोन्ही पार्ट आपले सेम आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं same same to same marking आल्यानंतर बरोबर आपण इथून दोन पॉईंटवरून स्टिच करून घेणार आहे. आता छोटं माप असेल तर स्लीव्हजला आपण थोडंसं अर्धा इंच असं क्रॉसमध्ये पकडू शकतो, जेणेकरून तुमचं स्लीव्हचं मार्जिन खूप राहणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला वन पॉईंटवरून हे पूर्ण कापड कटिंग करून टाकायचं आहे. आणि आता आपण काय करणार आहे, अर्धा इंच अगोदर स्टिच मारून घेणार आहे याच्या आतमधून.
अशा पद्धतीने एक साईडची स्लीव झाली की आपण इथपर्यंत पूर्ण प्रॉपर फिनिशिंग करून घ्यायचं. पहिलं एक बाहेरून शिलाई मारून सुईचं आणि नंतर आतून अंडरलॉक करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण सेकंड स्लीव्ह लावून घेणार आहे. सेकंड स्लीव्हला पण तसंच आपण चेक करणार आहे. आपला कमरेचा भाग चेक करून झाले, आता आपण स्लीव्ह लावून घेणार आहे. दोन्ही स्लीव्हचं मार्जिन आपल्याला बरोबर अर्धा इंच जसं आपण नेहमी पकडतो तसंच पकडायचे, कमी जास्त नाही करायचे आपल्याला. बरोबर दोन्ही शिलाई डबल शिलाई आपण मारून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली दुसऱ्या साईडची पण स्लीव्ज जॉईन करून झालेली आहे. आता आपण अंडरलॉकवाली स्टिच करून घेणार आहे. बऱ्याच वेळा सगळ्यांकडं वर ओव्हरलॉकची मशीन नसते किंवा अंडरलॉकची मशीन नसते, त्यावेळेस तुम्ही हा स्टिचिंगचा फॉर्म्युला यूज करू शकता, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसते. वन पॉईंटवरून आपल्याला परत सेम तसंच कटिंग करून घ्यायचं आहे आणि आता आतमधून आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. अशा पद्धतीने आता आपला हा ब्लाऊज पूर्ण ऑल ओव्हर स्टिच करून झाला. आता फिटिंग कसं चेक करायचं आहे आपल्याला बघायचं आहे. आपली कंबर आहे सत्तावीस, तर आपण ऑल ओव्हर कंबर चेक करणार आहोत. थांबा, आता आपण पहिलं आपलं फिटिंग चेक करणार. फिटिंग चेक करताना बरेच जण काय करतात, हे असं ब्लाऊज ठेवतात आणि कंबर अशी टाकतात, सात कंबर आहे तर सात, असं नाही करायचं आपल्याला. आपल्याला काय करायचंय, ऑल ओव्हर आपली कंबर चेक करायची. आपली सत्तावीस कंबर आहे ना, तर आपण इथून स्टार्ट करणार आहे. आपलं किती मार्जिन राहिलंय आणि तिथपर्यंत ते आपली सत्तावीस कंबर इथं आलेली आहे. तर सत्तावीस कंबर इथं आली तर आपल्याला हे चेक करायचं की आपलं ऑल ओव्हर किती, डबल फोल्ड करून आता बरोबर हे किती दीड इंच मार्जिन आपलं उरलेलं आहे. तर दीड इंच आहे तर आपल्याला काय करायचं त्याच्यामध्ये दीड पावणे दोन इंच, म्हणजे आपल्याला काय होणार आहे, एक इंचाला एक पॉईंट कमी असं दोन्ही साईडला एवढं फिटिंग येणार आहे. तर एक एका बाजूला एवढं फिटिंग घ्यायचं, एका बाजूला एवढं, म्हणजे कमरेला आपल्याला काय करायचं आहे, एका इंचाला एक पॉईंट कमी असं एवढं फिटिंग घ्यायचं आहे. आणि तसंच आता आपण स्लीवचं पण चेक करणार आहे. तर स्लीवचं चेक करताना आपला दंडघेर त्याचा निम्मा बरोबर आपण घेणार आहोत. तर आपला दंडघेर आहे अकरा, तर आपण बरोबर साडेपाच वरती फिटिंग टाकणार आहे.
ओके, तर आता आपलं कमरेचं मार्जिन जे होते ते एक पॉईंटला एक इंच, एक पॉईंट कमी होतं एक इंचाला. तसंच आपण हे सरळ रेषेमध्ये वरती जाणार आहे आणि आपलं स्लीवचं मार्जिन आहे इथे साडेपाच इंच, तर बरोबर इथून थोडंसं असं क्रॉस जाणार आहे. अशा पद्धतीने आपण फिटिंगचं मार्जिन करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं बरोबर सरळ रेषेमध्ये प्रॉपर फिटिंग होऊन जाणार आहे. अशाच पद्धतीने सेम दुसऱ्या साईडला पण करून घेणार आहे आपण. बऱ्याच वेळा फिटिंग करताना आपल्याला काय करायचं, आपला फ्रंट पार्ट जो आहे तो वरतीच ठेवायचा आहे. दुसरी बाजू जरी असली तरी हा पार्ट आपल्याला काय करायचा आहे, वरतीच ठेवायचा आहे. तर दुसऱ्या साईडने पण तसंच आपण फिटिंगचं मार्जिन बरोबर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने <coughs> आपण फिटिंग आखून घेतलेलं आहे. आता इथं आपण दोन स्टिच टाकणार आहे. एक साईडला आपण खालून वरच्या साईडला येतो स्लीव्हच्या आणि एका साईडला स्लीव्ह कडून. तुम्ही बघू शकता किती सरळ रेषेमध्ये आपलं प्रॉपर फिटिंग आलेलं आहे. जेव्हा तुमचं हे फिटिंग जे आहे सरळ रेषेमध्ये येतं तेव्हा तुम्हाला कमरेला वगैरे असं कुठेच घोळ दिसत नाही अजिबात. परफेक्ट ब्लाऊज तुमचं बॉडी मेजरमेंटमध्ये बसतं. हे अशा पद्धतीने आपलं फिटिंग झालेलं आहे. इकडे या साईडचं पण आता आपण करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज फिटिंग करून झालेला आहे. बरोबर सेम टू सेम मध्ये दोन्ही साईडला बघा, तुम्ही चेक करू शकता, एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आता आपण याचा फायनल लुक हातशिलाई आणि हुक लावून बघणार आहोत. तर कसं वाटलं तुम्हाला R J fashion designer blouse स्टिचिंगचा video नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी R J fashion designer Rupali, thank you. आपलं इथं हुक लुकचे घरं करायचं राहिलेलं होतं ते आपण आता करून घेणार आहोत लास्टला, जेणेकरून तुमचं ब्लाऊज आपण बऱ्याचदा काही जण काय करतात हाताने हुकचे आय करतात, त्याच्यापेक्षा ब्लाऊजवरती केलेले हुकचे आय खूप छान पद्धतीने आणि प्रॉपर फिनिशिंगने बसतात आणि फिटिंग तुमचं ब्लाऊजचं असं उचकटत नाही अजिबात. बरोबर आपण सहा हुकचं मार्किंग करून घेणार आहे याच्यावरती आणि फोल्ड काय करायचं राहिलं होते आपण आता हुकच्या आय कशा करायचं ते चेक करणार आहोत.
ब्लाऊज बघू.
तर आपलं बरेच जण काय करतात पाच हुक लावतात. पाच हुक लावल्यानंतर काय होतं, गॅप जो आहे तो मोठा होतो आणि हुक असं इथं उचकल्यासारखं होऊन जातं. तर आपल्याला तसं करायचं नाही, आपण बरोबर आपल्या कापडवरतीच इथं म्हणजे ब्लाऊजवरतीच हुक I करणार आहे, हा हाताने बनवलेले हुक I करणार नाही, कारण ह्याचं फिनिशिंग खूप छान बसतं आणि प्रॉपर बसतं, उचकटत नाही. तर आपण बघूया कसं करायचं. आपण सहा मार्किंग करून घेतलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं, हुक I करताना स्टिचिंग मार्जिन जे आहे म्हणजे स्टिचिंगची जे शिलाई आहे ते वन पॉईंट म्हणजे पॉईंट वन वरती आपल्याला स्टिच ठेवायचं, म्हणजे जेणेकरून तुमचं शिलाईचं जे हे आहे ते फिनिशिंग खूप भारी दिसेल आणि शिलाई उसवत नाही.
आपण हुक सारखं लावून काढून लावून काढून बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम येतो की हुकची पट्टी आईची पट्टी उसवून जाते. त्याच्यासाठी आपण झिरो शिलाई किंवा पॉईंट वन वरती शिलाई घेणार आहे. अशा पद्धतीने बरोबर झिगझॉगमध्ये आपल्याला आय करून घ्यायच्यात. क्लोजमध्ये दिसते ना, अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने आपल्या आय करून झाले आहे. तुम्ही बघू शकता. नेक्स्ट आपण जेव्हा हुक लावणार आहे त्यावेळेस तुम्हाला फिनिशिंग कशी वाटते ते. अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज झालेला आहे. आता आपण हुक लावून हात शिलाई करून प्रॉपर फिनिशिंगने हा व्हिडिओ बघणार आहोत ब्लाऊजचा. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लाऊज? हा आपला ब्लाऊज फोर टक्स मापाचा बत्तीस तर झालेला आहे. याला हात शिलाई हुक्स वगैरे आपण एकदम परफेक्ट करून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने हा आपला फोर टक्स बत्तीस मापाचा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
ऐसे लोगों को समझ.